नमस्कार मित्रांनो, मी राहुल मांडवे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या कोकणी क्रेजी बॉयच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपले मुंबईची सगळी मंडळी आले, म्हणजे निमी मंडळी आले इकडे गावाला. काल पूजा होती आपल्या वाडीची, तर त्याच्याच बघा पासांबे वगैरे फुलाला वगैरे फुलं वगैरे वाहायला आलो आहे नदीवरती. आणि आपण मासे पण पकडणार आहे. आपला फिशिंगचा प्लॅन झाला आहे, कोंड उपसून मासे पकडायचे आहेत आपल्याला. कोण कोण आले सांगतो तुम्हाला. रुद्र आहे, सचिन दादा आहे, रुपे आहे, केतन आहे, विनय आहे, साहिल आला आहे आपला जुना पार्टनर, बबल्या आला आहे, बबल्या अगोदरच आला होता, आणखी नानू आहे, आणखीन कोण आहे रे,
आता सध्या तरी एवढे आहेत, अजून येतील मग.
संकू, बाबू, आणखीन अक्षा मागून येत आहेत. आणि आंबे काढलेत बघा घमीलभर, आपण खायला भूक लागल्यावर हे बघा आंबे भेटलेत. तर खूप धमाल मस्ती येणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ पूर्ण बघायला विसरू नका आणि बघूया आपल्याला किती मासे भेटतात ते. तर चला आता तिकडे गेल्यावरती भेटू आपण.
डबल कॅमेरा चालू कर.
तर मित्रांनो, आपली वाट बघा कशी आहे, ते बघा बाकीचे खाली गेलेत, डोंगर भाग आहे, पण सावकाश खाली जायला लागणार आहे आपल्याला. चला रे पुढे चला. आणि मित्रांनो पाणी बघा भरपूर आटलं, कधी आटत नाही एवढं पाणी, फर्स्ट टाइम बघतोय मी एवढं आटलंय पाणी.
अरे काट्या घे बाईले.
चल
सावकाशी सावकाशी झाला. ते फेक ते इकडे.
खाली टाक. रुद्र पहिल्यांदा झाला आपल्यासोबत, हे बघा कधी येत नाही पण यंदा आणलेला, आता आणलेला आहे मी त्याला. पाठी लागला, रडायला लागला साला.
ए रडलो ना. अरे चल लवकर इथे.
आंबे बघा किती काढलेत, खावयाचे नंतर उपसताना आपल्याला. मस्त वास येतोय आंब्यांचा पण.
अरे बायले गेली. मी पुढे कसा बॅलन्स करतो.
हा हा टाक. होय मित्रांनो, हे बघा हा आपला इंडवडीतल्या धरणाचा भाग आहे. आणि इकडचं पाणी बघा पूर्ण आटलंय आणि इकडून आपल्याकडून वरती वरून पाणी येतं खाली इकडे. आपण इथे वरती पावसाळ्यातून वगैरे फिशिंग करतो वरतून या ब्रिजवरून गरीने. आणि आता पूर्ण पाणी वाटलंय.
तेव्हा पाणी आवाज गेल्या वर्षी आपण घरी घेऊन आलेलो पाणी सोडला असेल रे धरणाचा, आठवलं नाही. अशा बारक्या बारक्या कोण कोण ह्या पाणी फिरताय बोल, खालून जात आहे, खालून जात पाणी इथे बाहेर पडताय बघ. कारण तर वरती किती पाणी होते मग आवाज एवढा येतोय, जात कुठे आहे? पण इकडे पण हे पण नॉर्मल एवढा आहेच, पण जाते पाणी.
अरे या आटतं काय रे एवढा? कधी आटत? मी तर कधी बघितलं नाही बाबा, आटत नाही.
एवढा नाही आटत रे पाणी, ब्रिजपर्यंत असतं,
मग मग पाणी सोडलेला म्हणून आटला की काय?
सोडलेलं असेल
सोडला असेल रे
अरे पाणी तर इंदवटीला का लग्नात गेलो तेव्हा म्हणून बोललं पाणी भरपूर सोडलेलं आहे म्हणून.
म्हणून आटला. पाणी थंड आहे. पाणी पिऊन घे.
वरती.
अरे मी खैबा आलो.
व्ह्यू बघ असा एक नंबर वाटतोय ना.
झाडांवरती बसाय काय फोटो काढा इकडे मस्त होत इथे यार.
फोटोशूटला ना खतरनाक.
दगडीच्या इथे इथे मध्ये
ही झाडं बिडं पण भारी होती बघ.
मग काय, अरे त्या मूवी मधला नाही का प्री वेडिंग शूट मध्ये ना इकडे चांगला सीन आहे रे.
हा मित्रांनो शूटसाठी बघा एकदम भारी भारी लोकेशन आहेत, एकदम भारी आहे.
सजवलात ना अरे असंच असतं प्री वेडिंग.
ते बघा व्ह्यू बघा कसा एकदम खतरनाक आहे.
हिरवा हिरवा हा हिरवा तर हिरवा आणि झाडे आहेत ना.
तर मित्रांनो आपण आता पोचलोय आपल्या स्पॉटच्या इथे. तर बघूया आता कुठे कुठे मासे आहेत. कुठे दिसलं काय, बघितलं काय मासे कुठे कुठे आहेत? ही कोंड, वरची कोंड
ह्याच्यात मासच नाही.
काय नाही, असतील खाली, असतील रे.
नाही रे,
ह्या माती बिती आहे.
अरे ती 2-3 महिने झाले स्वप्नीलने उपसल्याने बोललो मी तुला, हीच ती.
रे गार पाणी
ह्याच्यात मासे
अरे नको भिजू रे.
कशात आहेत?
आता सगळं
आज नंतर पाणी
पाणी इकडे काढायला लागणार ना, इकडे पाणी घालायला लागेल.
काय करूया, ही उपसूया ना, यात भेटतील मासे रे. इथं फक्त बांधायचं आपल्याला. हे बघा वरतून पाणी येतंय. आपला प्लॅनिंग चालला ही किंवा ती खालची उपसायची कोंड, विण्या उभा आहे तिथे, त्या बाबल्याने इथे ही इथे आपल्याला बांधायला लागेल या साईडला. पाणी बघा एका साईडने काढायचं, मग इकडं पाणी येणार नाही.
इथे इथे लय खोल आहे.
कशा त्याच्यात.
ए राहुल, आधी खालची उपसी हा, नंतर वरची उपसी. ह्याच्यात मासे आहे जास्त,
त्याच्या तयारी लागा, माती हे करा.
ह्याच्यात जास्त आहे.
चला पटापट तयारी करूया, माती खतून आणूया आणि बांधायला सुरुवात करूया. तर मित्रांनो आपण आता सुरुवात केली कामाला. हे बघा पहिला आपण इथे असा बांध घालणार आहे, म्हणजे पाणी अडकवूया, इकडे जाणार. आपल्याला ही साईड इकडची बाजू उपसायची आहे आणि हे इकडून वरतून पाणी येत आहे ते आपण याच्यातून खाली पाठवणार आहे. बघा पहिला इकडून जाते ना,
काय गावात काय झालाय काय
ते इथून बंद करणार आधी, म्हणजे मासे जातील म्हणून, आणि इथून आपण पाणी पाठवणार आहे इकडे बांधल्यावरती.
तुला झेपला नाही विषय तो. आणलीस का इथपर्यंत? हा
पाण्यात टाकायचे पुढे पाठी.
अरे इथं गुरुवाच्या
गाडी पडे इथं पण
हे बघा तिघ जण आलेत मागून आणि वरती व्ह्यू बघा खतरनाक आहे.
नाही दोनदा
तर मित्रांनो पहिले आपण माती आणले खतून. हे बघा माती मस्तपैकी मळून घेऊया, चिकट एकदम मस्त गोळे करून घेऊया, म्हणजे चांगली बसेल, पाणी लिकेज होणार नाही. हे बघा तिकडे बबले आणि साहिल माती खोदतायत. हे बघा रुद्र आणतोय, नानू आणतोय.
दोन सर मारते ना, मग मधीच मला बालडी होत त्याच्यात.
काय हे नको, मलाच माती चांगली अशी आणि
मळूया मग कशी चांगली बसेल, मग कमी ओतूया आधी, आधी मळ तरी.
पहिली मधी वतायला लागेल मग.
अरे वतलंच ना तर खालनं पाणी झिरपणार त्या मातीतनं.
नाही नंतर
मळलेली असली ना.
व्ह्यू बघा कसला एकदम खतरनाक व्ह्यू आहे.
पहिले माती वाचायची, त्याच्यानंतर ती चेपायची.
हा त्या पाहिजे.
आपण आता माती मळून घेऊया. अक्षा मळतोय माती बघा. तो बाकीकडे मध्ये दगडी टाकून घेतलेत आपण.
हे तिथं तिथं थोडं टाकू. त्याच्या खाली बारीक
तर मित्रांनो आपलं पाणी वगैरे बांधून झालं आहे बघा, मध्ये बांध घातलाय आणि इकडे यायचं बंद झालं आहे. पण आता इकडे उपसायला घेऊया. हे बघा इकडून पाणी पाठवलंय आपण एका साईडनी. हे बघा चला आता उपसाय घेऊया पटापट. तर मित्रांनो आपण आता उपसायला सुरुवात केली आहे. बघूया किती टाइम लागतोय आपल्या उपसायला. आता किती वाजलेत, 12 वाजलेत. आणि त्या साईडला बबले आणि साहिल दोघं जण उपसत आहेत. हे बघा दाखवतो तुम्हाला. हे बघा इकडे बबले आणि दोन मेन कांडर आहेत, दोघं जण उपस्थित.
पाणी येते बघ तिथं. रुपया हा पैसे रुपया आयसी ये ना. लातो मार, लातो मार. वयाला काय
काही
पाणी जाणार
शिदारा शिदा विनया
आपटत होता ना म्हणून
शिदारा.
ह्या केतनची आम्ही असंच
हा मी याला माझ्या उडवलं. <laughs> मित्रांनो इकडे मासे बघा फडफडायला लागलेत. हे बघा उड्या मारायला लागलेत मासे. हे बघा आणि इकडे सर्व आटलंय.
नको पटापट
आलं काय रे साहिल? हाय काय मासा उड्या मारायला लागले आतमध्ये. अक्षा बघा झोपलाय. अक्षा आतमध्ये जाणार आहे खपीत, त्याला त्याच्यासाठीच आणलेला आहे.
आडवा झोप, आडवा झोप.
साहिल बघा खास मुंबईवरनं मागवलाय आम्ही उपसायसाठी. गडी ताट आहे.
गमेल कुठे आहे ना? गमेल ते आमच्याकडे, ते गमेल घेऊन ये.
तर खप आहे आतमध्ये, बघूया मासे बाहेर येतात काय ते, कारण मोठी दगड आहे. तुम्हाला दाखवतो दगड केवढी आहे ती, पलटू शकत नाही. अक्षा म्हणत होता उचलून घेऊन जातो, पण चिंबूल नाही आणलेली आम्ही.
चिंबल बारकी पडत आहे वाडी, तेवढी चिंबल नाही बनवायला.
चिंबूल बारकी पडले. हे बघा एवढी मोठी दगड आहे. हे बघा ही खप आहे पूर्ण. बघूया मासे किती भेटतात ते. इकडे बघा पाणी झालंय कमी, तिकडे वरपर्यंत पाणी होतं, आता पूर्ण पाणी कमी झालंय. तरी पण इकडे माती अजून आपण तयार करून ठेवतोय. अचानक जर फुटला बिटला तर परत माती पाणी लावायला बंद करायला.
म्हणून हे करून ठेव,
हा माती मळून ठेवा रे.
माती मळून ठेव. थांब, ह्या इथं पाणी कुठलं तरी येत आहे ते. मग इथं वरती हवा आहे जरा.
कुठं जिरपताय? तेवढा चालतंय रे.
अरे ह्याच्यात आहे ना.
अरे गमेल नाही आहे.
उपसा उपसा बालटी घे.
हे गमेल कुठे नेला ना?
ए घमेल कोण घेऊन गेला?
काय खरबूज काय?
फ्लॅश चालू कर,
चालू करून दाखव रे.
मोबाईल नाही द्यायला चालू करून.
जरा जरा
मला उठा मासा उतारला असेल खाली.
म्हणून मी तुला काय सांगतो माहितीये काय,
नाही नाही मासाचा विषय नाही, मासा सगळं खाली गेला.
दिसतंय
नाही उपसताना नाही, अगोदर पाणी आटलं ना, इथं पाणी होतं ना तेव्हा यायला पाहिजे.
पुढं काय
मला वाटलं पाणी असेल इथं,
व्हिडिओ चालू आहे रे साऱ्या.
त्याच्यामुळे ना मासा थांबलाय नाही इकडे.
ह्याच्यात आहे जरासा मासा अशा अशा मोठा आहे. हाय बरोबर आहे. ह्यानं अरे पाणी वाहायला लागला, धबधब धबधब पडायला लागला. दे चल हे.
बाहेर गेलं की काय?
व्हिडिओ बंद कर, व्हिडिओ वाढेल.
ए भरला इकडं.
त्या अक्षय लहान कार करतोय
घंटोला पण नाही.
आतमध्ये उभा होऊन. थंड का पाहिजे
ए राहुल,
त्या डबक्यात घेऊन ठेवला ना.
तिकडे पाणी ह्या झाला.
तिथं बघतो हे इकडे हे करते तोपर्यंत
हा भाऊ पुढे हे काय किती उडतेच राहते.
मग तुला बोलतो का मासा आहे?
तो
मासं हे त्याच्यात सगळ्या दगडी काढू नका, नाही तर आणि तुमची चटणी होईल.
मग सांगतोय मी वाचत
तू ते खाशील नाही मरणार नाही.
हा. मारणार नाही मी रांड्याचा दलिंदर आहे.
तसं मरणार कोणच नाही, पण सगळ्यांना हात पाय धरतील त्याच्यात.
सगळ्यांनी पारे लावलं होतं.
मी छान पैसे पकडतो.
तर मित्रांनो आपण आता चाललोय नदीवरती इंडवटीच्या आंघोळ करायला. आपण आलो होतो फिशिंग करायला, पण मासे काय आपल्याला भेटले नाही, म्हणून आपण आता चाललोय आंघोळीला. जवळजवळ 15 जणांची gang आहे आपली, 5 गाड्या आणल्यात आपण. आपण चाललोय पुढे, बाकीचे येतात मागून. तर आपण आता तिकडे गेल्यावर भेटू. तर व्हिडिओ पूर्ण बघायला मित्रांनो विसरू नका, खूप धमाल मस्ती येईल आता पण तिकडे नदीवरती. तर चला आता तिकडे जाऊन भेटूया. तर मित्रांनो आपण आता पोहोचलोय नदीवरती, बाकी सगळे आलेत आणि हे सर्व बाकीचे गेलेत आतमध्ये पाण्यामध्ये. आपण पण जाऊया आता.
तुषार, पाहुणा आलाय का हो कर द्यायचा फेमस कोण असेल सांग.
अरे काल नाही दगडी गेल्या वर्षी सापडलं मला याच्या दगडीवर.
काय ए त्याच्या त्याच्या पुढे आहे ना खोल आहे.
अरे लोट घे भिजल.
आम्हीच त्यांचे
हा?
हे लोक फोटो काढायचा.
आला पाणी थोडं हे आहे ना,
काला आहे, काला आहे.
लास्ट टाइमला मस्त होतं पाणी.
हे बेंचने टी-शर्ट का नाही काढले रे? हा,
ये ना फोटो काढतो ना.
टी शर्ट नाही काढले,
हा तरी मी पण नाही काढले ना मी.
कशाला?
तू का नाही काढली?
जाऊ दे.
टी शर्ट काढले.
हा, तू काढत होता, मी बघितलं तुला.
ये पाण्यावरती काय आलं?
अरे उघडा उघडा बरं वाटत रे.
अरे मग आधीच काढायला पाहिजे होती की नाही, सुकी होती तेव्हा.
खाली तर दिसतंय. हा आता काढ.
शिवम पोहता येतं नक्की?
हा
इमर्जन्सीला ठेवायला लागेल म्हणजे.
आता आम्हा कोणाला येत नाही म्हणून सांगतोय.
ए काढ.
असं काय
ए काय आहे?
साहिल बघ इकडे ये.
पेप्सी आहेत. हे लवकर या रे पटापट.
ए दादा थांब ना, बॉडी बॉडी.
ए आगे.
पहिलं बक्षीस काय आहे?
ए चला मार.
कानावरती मारला,
मला वाटलेलंच चला. ए तो काय घेऊन आलाय?
त्याला काना मारणार धप.
चला डबल डबल.
परत तिकडे जातो माझा.
हा
कांडाला टाकला वाटतं त्याने.
ए घेतो ना उठ, स्पीड ब्रेकर लागलाय.
हे दहीहंडी करा, दहीहंडी करा.
सँडल काढले तू? चप्पल काढले दादा.
ए दहीहंडी करूया काय?
नानूला उचलून फेका धर. नानूला उचलून फेकतो धर.
ए नानू माझे बूट ठेव जरा, थांब. ए नको मेला घुसमाट आहे.
चालू आहे नाही बस म्हणते.
तुला अर्धाच प्यायचं का मी?
त्याला का?
हे वरडू नको नानू.
दगडी लागतात.
तसा नाही.
इकडे बाहेर खोल आहे.
नानू घुसमाटला.
ए उदे.
थांब त्याच्याकडे जातो.
हे इकडे खोल आहे.
अरे सचिन दादा अंडरवेअर वर.
सचिन दादा अंडरपॅन्टवर आलाय. ए माझ्या बेमू सँडल करू.
दे दे.
आता नाही रे बबलू, असं ते खाली पुन्हा
थांब ना ये.
अरे पुढं नाही आहे होत का?
आता पुढे जायचं आहे आता बघ.
पुढे आता ना बॉडी पुढे करायची.
अरे नाही जागेवर आहे होत.
हा
हे बापरे, पाय नाही ना लावत आहे, पाय दिसत नाही तुझं.
आपल्या कैसा लग रहा है?
बहुत मजा आ रहा है, दिल गार्डन गार्डन हो रहा है इधर. गुड बाबू. ए असा ना.
ए हे कोण आलाय?
ये किसका बच्चा है?
काय बोलतो रे? त्यांनी काय टाकलंय रे?
कांडाला टाकलाय वाटतं.
मला भीती वाटायला लागली.
अजिंदा
मजा येते.
बाबू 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 खोल बाबू
ए इथे बघ,
इथे मधी मधी खड्डा आहे थोडा, त्या ठिकाणी एका ठिकाणी मधी खड्डा आहे.
बाबू.
खड्डा आहे,
हा
हा
पियालो पाणी.
<laughs>
खड्ड्यात घेऊन झालो.
मला वाटलं जवळ आहे म्हणून आरामात गेलो.
मधीच खड्डा आहे.
अरे काय
ए थांबा, ए अक्षा पेवतोय.
तुम्ही जरा जरा वरती होतो. म्हणजे मी इथून तिथपर्यंत जाऊ शकतो.
हा असा, हा मग
एवढा होतो.
पण आता मध्ये उभा राहता येत नाही. हा का नाहीये.
आता असं तर करत असंच राहतं तर चालायचं.
ए अंड्या कुठं आहे?
कोण येतो कोण येतो?
अंड्या पोचला तिकडे, तो बघा संध्या गेलाय तिकडे. संध्याला आमच्यात फक्त एकच माणूस आहे पेवणार आहे व्यवस्थित, संध्या.
अरे म्हणजे तू बिना भेंडी काय करता राहतो रे? कसा पाहिजे भेंड?
खड्डा वाटते.
हे इथे ह्याच्या पुढे नको जाऊ, इथं भरपूर खड्डा आहे.
माहिती मी पण बघितला आणि मी ते तेवढ्याच तिथं थांबलो.
आणि बुडाल तर आवाज दे, बुडाल तर आवाज दे, म्हणजे आम्ही घरी जाऊ.
सांगाय बरं, आम्ही नव्हतो.
आमचा बघ त्यांच्यात गेला. कामट्या बिमट्या तोडा.
त्याला समजलंय मासे भेटतील तिकडं.
ए दगाबाज लवडियाबाज.
अरे त्याला समजलंय मासे भेटतील तिकडं.
दुसरं जास्त उडवलंच वाटतं पाण्यात ना?
नाही बुडवलाय ना, पाणी उडवलेलं आहे.
पाणी उडवलं नाही, त्याचं एअर चालू करायला हे करून का कवर काढून टाकण्याचं पाणी आतमध्ये.
ए ग्रुप बबल्या.
हा? ग्रुप फोटो का?
हा राहा एकत्र राहा सगळे.
हे बुडवल.
तर मित्रांनो फायनली आपली आंघोळ वगैरे करून झाले नदीवरती, आपण आता निघालोय घरी. तर मित्रांनो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू पुन्हा आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय Bye.
Bye bye.